मित्रांनो, आपलं कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात, 2025मध्ये कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट काढता येणार आहेत. कोणतेही कॅटेगरीचं ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे, जे पण डॉक्युमेंट आपल्याला कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी लागणार आहे ते डॉक्युमेंट सर्व तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसेल. तर बघा, जात प्रमाणपत्रासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आहेत कोणत्या कॅटेगरीसाठी, तर सर्व कॅटेगरीसाठी मी हा व्हिडिओ तयार केला आहे आणि हे सर्व आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करावं लागतं. अर्जदारांचं ओळखपत्र म्हणजे आयडेंटिटी प्रूफ द्यायचे. तर बघा, आधार कार्ड असेल तुमचं आयडेंटिटी प्रूफ, किंवा पॅन कार्ड असेल तुमच्याकडे, किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल, किंवा मतदान ओळखपत्र असेल आणि पासपोर्ट फोटो, यापैकी तुम्हाला एकच डॉक्युमेंट सबमिट करायचं आहे. आधार आयडेंटिटी प्रूफसाठी आधार कार्ड असेल, वोटर ID असेल, पॅन कार्ड असेल, लायसन असेल, जे असेल तुम्ही एकच डॉक्युमेंट सबमिट करायचं हे आयडेंटिटी प्रूफसाठी. आणि पत्त्याचा पुरावा तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागेल. अड्रेस प्रूफ तुम्हाला तुमचं लाईट बिल असेल, इलेक्ट्रिसिटी बिल, पाणी बिल असेल तुमच्याकडे, किंवा रेशन कार्ड असेल तुमच्याकडे, किंवा आधार असेल तरी चालेल. आणि प्रॉपर्टी टॅक्स पावती जरी तुमच्याकडे असेल किंवा घराचं पावती असेल तुमच्याकडे, 8 नंबर उतार असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी एक डॉक्युमेंट तुम्हाला यापैकी सबमिट करायचं आहे. तर यापैकी एकच डॉक्युमेंट सबमिट करायचं आहे. नंतर आपल्याला शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र म्हणजे बोनाफाईड असेल तुमच्याकडे किंवा LC असेल, जे असेल तुमच्याकडे शाळेचं, कॉलेजचं किंवा कोणतंही तुमच्याकडे एखादं प्रूफ असेल ते तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे, जसं बोनाफाईड असेल किंवा LC. नंतर चौथा पॉईंट काय असेल, पालकांचे जात प्रमाणपत्र. आता आपण कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी आपल्याला 2025मध्ये पालकांचं कास्ट सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करावं लागतं. तर पालकांचं कास्ट सर्टिफिकेट नसेल तर कोणतं डॉक्युमेंट त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे, वडिलांचे आजोबाचे जात प्रमाणपत्र किंवा जुने दस्तावेज किंवा सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणून तुम्हाला एक डॉक्युमेंट त्या ठिकाणी सबमिट करावं लागेल. आजोबाचं असेल किंवा वडिलांचं असेल ते एक डॉक्युमेंट तुम्हाला कास्ट काढण्यासाठी आपल्याला ते जोडावं लागेल. आता 5 नंबरचं काय कोणता डॉक्युमेंट असेल, स्वयंघोषणापत्र म्हणजे त्याला सेल्फ डिक्लेरेशन म्हणतात. सेल्फ डिक्लेरेशन कसं की आपण त्या जातीच्या आहात आणि चुकीची माहिती दिल्यास कायदेशीर कारवाई मान्य आहे असे नमूद करणारे प्रतिज्ञापत्र असेल. जर तुम्ही खोटी माहिती दिली असेल तर तुम्हाला शिक्षासुद्धा होऊ शकते आणि दंडसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भरावा लागेल, असं प्रतिज्ञापत्र असतो सेल्फ डिक्लेरेशन. त्या सेल्फ डिक्लेरेशनवरती तुम्हाला तुमचं नाव आणि सिग्नेचर करायचं आहे, डेट त्या ठिकाणी फिलअप करायचं, हे सर्व त्या ठिकाणी सेल्फ डिक्लेरेशन फिलअप करून द्यायचं आहे. 6 नंबरचं काय असेल, जात पडताळणीसाठी कास्ट व्हॅलिडिटी.
तुम्हाला जर जात पडताळणी कास्ट व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला जर प्रूफ द्यायचं असेल, प्रूफ जर लागत असेल तर देऊ शकता, नसेल तर काय हरकत नाही. जर तुमचं आजोबाचं असेल किंवा तुमच्या वडिलांचं किंवा तुमच्या कुटुंबामध्ये कोणाचंही तुमच्याकडे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तर ते प्रूफ म्हणून तुम्ही त्या ठिकाणी तुमचं कास्ट सर्टिफिकेट काढताना ते प्रूफ तुम्ही सबमिट करू शकता. आता 7 नंबरचं काय असेल, अर्जाची print online application print out. तर बघा, अर्ज तुम्ही ऑफलाईन आधी सर्व भरून घ्यायचे, तुम्हाला फिलअप करून घ्यायचं आहे आणि ऑनलाईन आपण आपल्या स्वतः आपल्या सरकारी पोर्टलवर सुद्धा आपण आपलं कास्ट अप्लाय करू शकतो, बट तिथे जास्त वेळ लागतो मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं, ऑफलाईन भरून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट तुम्ही पंचायत समिती किंवा एखादं CSC centre असेल त्या ठिकाणी तुम्ही तुमचं कास्ट अप्लाय करून द्यायचं आहे. वेबसाईट कोणकोणते आहे, आपले सरकार महाDBT maha.government.in या वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट अप्लाय करू शकता किंवा आपले सरकार .mahaonline.government या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही ऑनलाईन घरी बसून आपल्या मोबाईलमध्ये आपण कास्ट सर्टिफिकेट अप्लाय करू शकतो. हे दोघी लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही कोणत्याही लिंकवरती तुम्हाला क्लिक करून तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्या घरी तुमच्या मोबाईलमधून तुम्ही अप्लाय करू शकता. मी जे डॉक्युमेंट तुम्हाला प्रूफ जे सबमिट करायचे ते प्रूफ तुम्हाला द्यावंच लागेल. बघा, आता 2025मध्ये हा नियम आहे, तर वडील असेल, आजोबा असेल आणि आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहे, आता 1950चा पुरावा तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करावा लागेल, तेव्हाच तुमचं कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी जनरेट होणार आहे, अदरवाईज तुमचं कास्ट सर्टिफिकेट जनरेट होणार नाही. तर आता सपोज तुमच्याकडे 1950चा पुरावा नसेल तर काय करायचं, आता तिथे कन्फ्युजन होत जातं. 1950चा पुरावा नसेल तुमच्याकडे तर काही हरकत नाही, किंवा तुमचं वडिलांचं त्या ठिकाणी शाळेत गेले असेल आणि त्यांचं जर LC असेल तर LC बघायचं, 1952, 53 किंवा 63, 62ची असेल आणि आजोबांचं जर असेल रेकॉर्ड तर तो उलट चांगला असेल. आणि जर नसेल तर आपण काय करायचं, पंचायत समितीमध्ये जायचं, आपल्याकडे 1950चा पुरावा अवेलेबल नाही असं तुम्ही त्या ठिकाणी एक स्टॅम्प पेपर त्या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. स्टॅम्प पेपर लिहिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ॲफिडेट करायचं आहे. ॲफिडेट करून आपण जेव्हा ॲप्लिकेशनसोबत आपण डॉक्युमेंटसोबत सबमिट करतो त्या ठिकाणी अटॅचमेंट करून आपण काय करायचं आहे, ते सबमिट करून द्यायचं आहे, तरी तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला मिळणार आहेत. आता कास्ट सर्टिफिकेट किती दिवस लागतात, प्रोसेस काय आहेत, त्याचे वेळ किती यायला लागेल आपल्याला, साधारण 15 ते 30 दिवस आपल्याला आपलं कास्ट सर्टिफिकेट येण्यासाठी वेळ लागू शकते. जर तुम्हाला लवकर हवं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी स्पेशल रिक्वेस्ट करू शकता. जर तुम्हाला एखाद्या शासकीय ठिकाणी तुम्हाला जर कास्ट सर्टिफिकेट लागत असेल किंवा तुम्हाला ॲडमिशनसाठी किंवा स्कॉलरशिपसाठी तुम्हाला कुठेही इमर्जन्सी लागत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी रिक्वेस्ट करून तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट लवकरात लवकर तुम्ही काढू शकता. या पद्धतीने आपण आपलं कास्ट सर्टिफिकेटसाठी आपल्याला एवढे डॉक्युमेंट लागतात. आणि हा व्हिडिओसुद्धा अपलोड केला आहे मी. ऑनलाईन जर तुम्हाला आपले सरकार वेबसाईट किंवा महाDBT maha.government.in या वेबसाईटवरती ऑनलाईन कसे घरी बसून आपल्या मोबाईलमध्ये कसे अप्लाय करायचं तेही व्हिडिओ मी अपलोड केले या चॅनलवरती. तो व्हिडिओ जर बघायचा असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारा आणि त्या कमेंटवरून मी व्हिडिओ तयार करेल आणि तुमचं प्रॉब्लेम जे आहे ते सॉल्व करण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद.